मित्रांनो नमस्कार. 16 मे संध्याकाळचे साधारणतः 6 वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा असणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अलर्ट राहील याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पावसाचा इशारा असेल किंवा नाही. तर व्हिडिओमधली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्कीच करायची आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून बेल आयकन नक्कीच दाबायचे आहे. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल या ठिकाणी काल म्हणजेच गेल्या 2-3 दिवसापासून अरबी समुद्रामधून मोठ्या प्रमाणामध्ये बाष्पाचा पुरवठा हा पश्चिम किनारपट्टीपासून आतमध्ये आपल्याला होताना बघायला मिळत होता. परंतु आज आपल्याला अशी परिस्थिती बघायला मिळत आहे. या ठिकाणी बंगालचा जो उपसागर आहे म्हणजे श्रीलंका, त्यानंतर या ठिकाणी आंध्र प्रदेश या दरम्यानच्या परिसरामध्ये चक्रीय वाऱ्याची स्थिती, चक्रीय वाऱ्याची एक प्रणाली निर्माण झालेली आहे आणि या प्रणालीमुळे जो बाष्पाचा पुरवठा आहे हा पूर्व किनारपट्टीपासून आतमध्ये देखील होताना आपल्याला बघायला मिळत आहे. या दोन प्रणालीमुळे राज्यावरती कमी दाबाचा पट्टा म्हणजेच एक कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेले आहे. या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यावरती बाष्पाचा पुरवठा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला होताना बघायला मिळत असेल आणि याचमुळे राज्यातील वातावरणात आज आपल्याला जास्त करून मोठा प्रभाव बघायला मिळालेला आहे. तर रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान सुद्धा याच प्रणालीचा प्रभाव राज्यावरती असणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा राहू शकतो तर सविस्तर बघूया. सर्वात आधी बघूया आपण या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा जो परिसर असणार आहे म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, त्यानंतर मालेगाव, पाचोरा हा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सोबतच दक्षिणेकडे पैठण आहे, अहमदनगर आहे, जामखेड, बीड, कैज, माजलगाव, परळी, लातूर, पेठ, बार्शी, करमाळा या दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये वादळी वारे सक्रिय राहण्याची शक्यता या परिसरामध्ये जास्त करून आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर परळी, अहमदपूर, लातूर, उदगीर, देगलूर, बसव कल्याण आणि बिदार या दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा वादळी वारे सक्रिय राहतील. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर पंढरपूर, सोलापूर, जत, विटा, वडूज या भागात सुद्धा हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला वादळी वाऱ्यासह बघायला मिळतील. तर दक्षिणेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच या ठिकाणी वारे सक्रिय राहतील, परंतु पावसाचा तेवढा काही अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु विखुरल्या स्वरूपात ठिकठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. सर्वदूर हा पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. यामध्ये इंदी आहे, वैजापूर, जामखेड, जामखांडी, रायबाग, गोकाक, सांगली हा जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात पावसाचा अंदाज असणार आहे. त्यानंतर मित्रांनो किनारपट्टीलगत दरम्यानचा परिसर आणि कोकण किनारपट्टी यामध्ये कल्याण व डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर हा जेवढा पण किनारपट्टीचा परिसर आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण वादळी वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच आतमध्ये जर बघायचं झालं तर जुन्नर आहे, खेड, पुणे, दौंड, बारामती, इंदापूर, वडूज, सातारा, कराड, विटा, कोडोली, सांगली, निपणी आणि रायबाग हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. या ठिकाणी वारे देखील सक्रिय राहतील, म्हणजे जे पश्चिमेकडून वारे येणारे आहेत हे या दिशेने सक्रिय राहण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे. तर नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी ह्या पावसाचा अंदाज या भागामध्ये असणार आहे. त्यानंतर विदर्भ आणि मराठवाड्यात जर बघायचं झालं तर यामध्ये नांदेड वागला आहे. त्यानंतर उमरखेड, हिंगोली, पुसद, वाशिम, लोणार, सैलू, चिखली, बुलढाणा, कारंजा झालं, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ, पांढरकवडा हा जेवढा पण परिसर असणार आहे विदर्भाचा या भागामध्ये जास्त करून पावसाचा अंदाज राहणार नाही, परंतु विखुरल्या स्वरूपात काही परिसरामध्ये असं राहणार आहे की वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो, परंतु एकदमच जोरदार स्वरूपाचा पाऊस किंवा जास्त 1-2 घंट्याचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळणार नाही. विखुरल्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहणार आहे. एक दोन ठोक आपल्याला जास्त बघायला मिळतील, परंतु एकसारखा पाऊस या परिसरामध्ये राहणार नाही. वादळी वारे या भागात सुद्धा सक्रिय राहण्याची शक्यता रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, कापसी, कांकेर, रायपूर या दरम्यानच्या भागात सुद्धा आपल्याला विखुरल्या स्वरूपात जशी परिस्थिती या ठिकाणी पश्चिम विदर्भामध्ये आहे तशीच या ठिकाणी पूर्व विदर्भामध्ये सुद्धा असणार आहे. म्हणजेच हलक्या पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळतील. काही परिसरामध्ये आपल्याला जोरदार पावसाचा ठोक देखील बघायला मिळू शकतो. यामध्ये कापसी, चंद्रपूरच्या दरम्यान भागामध्ये काही परिसरामध्ये, गोंदियाच्या आसपासच्या भागात या ठिकाणी जोरदार पाऊस सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो, परंतु हा एकसारखा राहणार नाही. एखादा पावसाचा जर ठोक आला तर हा जोरदार येऊ शकतो आणि वादळी वारे देखील सोबत आपल्याला बघायला मिळतील. एकंदरीत जर बघायचं झालं तर राज्यावरती बहुतांश भागामधून पावसाचा जोर कमी होताना बघायला मिळत आहे. जसे आज सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत वातावरण होते ते आता या ठिकाणी निवळत चाललेले आहे, परंतु पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी आणि विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणेकडच्या परिसरामध्ये काही भागात आत्ता देखील म्हणजेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान देखील मध्यम ते जोरदार वादळी पावसाचा अलर्ट असणार आहे. तर हा होता दिनांक 16 मे रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करायची आहे. धन्यवाद.